मस्साजोगचे तरुण सरपंच santoshdeshmukh यांच्या निर्घृण खुनामुळे beed जिल्हा संपूर्ण राज्यात चर्चेत आलाय. राज्यातच नव्हे तर देशात सुद्धा आता beed जिल्ह्याची चर्चा सुरू झालेली आहे आणि दररोज अत्यंत धक्कादायक अशा बातम्या किंवा धक्कादायक माहिती दररोज पुढे येते आहे. beed जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीची दहशत आहे, beed जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांना आपला व्यापार करण्यासाठी ठराविक लोकांना दर महिन्याला कसे पैसे द्यावे लागतात किंवा ठराविक लोकांचा beed जिल्ह्यातल्या जनतेला विविध मार्गातून जे की छोटा मोठा व्यवसाय करतात, पानटपरी, हॉटेल, ढाबे, किराणा मालाचे व्यापारी, सोन्या चांदीचे व्यापारी किंवा इतर सर्व व्यापारी, एकही व्यापारी beed जिल्ह्यातला या काय म्हणतो आपण त्याला हप्तेखोरीमुळे हप्तेखोरीतून सुटलेला नाही. प्रत्येकाला आपल्या व्यवसायातला काही ना काही रक्कम जी आहे ठरलेली ही संबंधितांना द्यावीच लागते. आणि या सगळ्या प्रकाराला कंटाळून आता beed जिल्ह्यातले मोठे व्यापारी हे beed जिल्ह्यातून स्थलांतर करू पाहतायत. या अत्यंत महत्त्वाच्या आणि गंभीर मुद्द्यावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. santoshdeshmukh या मस्साजोगच्या तरुण सरपंचांचा ज्या पद्धतीने खून झाला किंवा beed जिल्ह्यामध्ये 2014 पासून जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, 30-35 लोकांची खून ज्या जिल्ह्यामध्ये विविध कारणामुळे अवघ्या काही दिवसामध्ये वर्षामध्ये घडलेले आहेत, ज्या जिल्ह्यातून IAS अधिकारीच गायब झालाय त्याचा अद्याप पत्ता लागला नाही, किंवा beed जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यालयामध्ये प्रशासकीय यंत्रणेमध्ये जी बिंदू नामावली असायला हवी ही बिंदू नामावलीच अस्तित्वात नाही. एका ठराविक समूहाचे, ठराविक जातीचे लोक beed जिल्ह्यातल्या 60% प्रशासनामध्ये ते विविध जागेवर जाऊन बसलेले आहेत आणि ज्यांचा हक्क आहे, जे कायद्याने किंवा बिंदू नामावलीनुसार त्या जिल्ह्यातल्या त्या विभागातल्या एखाद्या पदावर राहून काम करू इच्छितात, असे हजारो कर्मचारी हे beed जिल्ह्याच्या बाहेर दूरवर कुठेतरी नोकरी करतात आणि एका विशिष्ट समूहाचे, समाजाचे लोक त्या beed जिल्ह्याच्या संपूर्ण प्रशासनामध्ये दाखल होऊन बसलेले आहेत आणि ते हलायला तयार नाहीत. पोलीस प्रशासनामध्ये तर अशी वाईट अवस्था आहे की 70पेक्षा अधिक टक्के एका विशिष्ट समूहाचेच लोक त्या पोलीस दलामध्ये भरती झालेले आहेत. आणि मग जिल्हाधिकारी कार्यालय असेल, महसूल असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल, कुठल्याही विभागात एका ठराविक जमातीचे लोक बिंदू, नामावली वगैरे या सगळ्या गोष्टी बाजूला फेकून त्या पदावर जाऊन बसलेले आहेत. आणि त्यामुळं संपूर्ण जिल्हा हा महाराष्ट्राच्या कायद्यानुसार किंवा सरकारी नियमाप्रमाणे काही चालत नाही. गुंडांच्या आशीर्वादाखाली किंवा sureshdhas साहेबांच्या शब्दात सांगायचं तर beed जिल्ह्याचे जे कोणी आका आहेत त्या आकांच्या आदेशाने हे संपूर्ण प्रशासन, पार SP पासून, जिल्हाधिकारी पासून, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यापासून, प्रत्येक पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी असतील, तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, पुरवठा विभाग असेल, विद्युत मंडळ असेल, परिवहन मंडळ असेल, प्रत्येक ठिकाणी या ठरलेल्या लोकांची जी दहशत आहे, ही दहशत beed जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. आणि ही दहशत 2014 पासूनचीच नाही आहे, या दहशतीला आणखीन खूप 20 वर्षाची जुनी पार्श्वभूमी सुद्धा असल्याचं सांगितलं जात आहे आणि बोललं जात आहे. त्यामुळे beed जिल्ह्यामधले जे व्यापारी आहेत, जे की कधी कसल्या भानगडीत नसतात किंवा चोऱ्या माऱ्या, मारामाऱ्या, गुंडगिरी, दादागिरी या सगळ्या घटनांपासून दूर राहून आपला व्यवसाय करणारी मंडळी जी आहे, आपला व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारी जी मंडळी आहे, ही सगळी मंडळी आता beed जिल्ह्यामधून आपण बाहेर गेलं पाहिजे कुठेतरी. मग तिकडे पलीकडे संभाजीनगर असेल किंवा नांदेड असेल किंवा लातूरकडं आता beed जिल्ह्यातल्या या सगळ्या बड्या व्यापाऱ्यांचा मोठा ओढा आता निघण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. काही beed लातूर जिल्ह्यातले जे काही काय म्हणतो आपण त्याला की प्रॉपर्टी डिलिंग करणारी जी मंडळी आहे किंवा आमच्या मराठवाड्यामध्ये त्यांना एजंट म्हणलं जातं, अशी मंडळी सध्या जागा शोधण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. आणि काही एजंटांचा संपर्क माझा झाला आणि त्यांनी मला सांगितले की beed जिल्ह्यातल्या मोठ्या व्यापाऱ्यांना लातूर MIDC परिसरामध्ये किंवा लातूरमध्ये कुठेही आपल्या व्यवसायासाठी जागा हवी आहे. आणि त्यांचे सातत्याने गेल्या 8-10 दिवसापासून, 15 दिवसापासून लातूरच्या एजंटांना प्रॉपर्टीचे जे डिलिंग करतात, दलाल आपण ज्याला म्हणतो, दलाली करणारी ही जी मंडळी असते व्यवसायातली, तर या सगळ्या मंडळींना आता बीडच्या प्रमुख व्यापाऱ्यांचे फोन येतात की आम्हाला लातूरसाठी आमच्या बिझनेससाठी भाड्याची जागा असेल किंवा कायमस्वरूपी खरेदीची जागा असेल ही आपण आता बघावी. हा प्रकार ऐकल्यानंतर मला पुन्हा धक्काच बसला की beed जिल्ह्यातली जर सगळी ही बडी व्यापारी मंडळींनी beed जिल्हा सोडायचा निर्णय घेतला, त्यांनी जर स्थलांतर करायचा निर्णय घेतला, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी जे की आपल्या पोटापाण्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी जी मंडळी कष्ट करतात, मेहनत करतात, अशा मंडळींना जर या जिल्ह्यातच आपण नको असं वाटत असेल तर beed जिल्ह्याची परिस्थिती किती गंभीर आहे. आणि या गंभीर परिस्थितीवर जर गंभीर परिस्थितीला जर पूर्ववत जमिनीवर आणायचं असेल किंवा जिल्ह्यामध्ये शांतता, सुव्यवस्था, कायद्याचं राज्य आपण ज्याला म्हणतो किंवा कायद्याचं सगळी प्रक्रिया राबवायची असेल तर महाराष्ट्राच्या सरकारला खूप मोठं काम करावं लागणार आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis हे काम करतील काय, अशा प्रकारचा एक मोठा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. पहिल्यांदा या जिल्ह्यामधली शासनाच्या यंत्रणेतली जी कर्मचारी मंडळी आहे या कर्मचारी मंडळींना तातडीने बिंदू नामावलीप्रमाणे बाजूला केलं पाहिजे. आणि जे beed जिल्ह्यातले स्थानिक रहिवासी आहेत, गोर गरिबांचे लेकरं आहेत, छोट्या छोट्या जाती समूहाचे जी छोटी छोटी म्हणजे विविध घटकांचे लेकरं आहेत, या सगळ्याला beed जिल्ह्यामध्ये कामाला त्यांनी आणून ठेवावं लागणार आहे. आणि जोपर्यंत जिल्ह्याचं जे प्रशासन आहे हे प्रशासन शुद्ध होणार नाही किंवा या प्रशासनामधले गुंडगिरी, दादागिरी ही सगळी संपली जाणार नाही तोपर्यंत जिल्ह्यामध्ये शांतता, सुव्यवस्था नांदूच शकत नाही. आणि त्यासाठी santoshdeshmukh या तरुण सरपंचांच्या खुनाचा केवळ तपास होऊन किंवा संतोष देशमुखच्या खुन्याला केवळ अटक करून किंवा त्यांना शिक्षा करून हा प्रश्न मिटणार नाही, तर beed जिल्ह्यातली दादागिरी, गुंडगिरी, झुंडशाही ही खणून काढणं खूप महत्त्वाचं झालेलं आहे. मराठवाडा हा संतांची भूमी आहे, तसा beed जिल्हा हा सुद्धा संतांची भूमी आहे. आद्यकवी मुकुंदराज या जिल्ह्यातून येतात किंवा वारकरी संप्रदायाची एक मोठी परंपरा सुद्धा या जिल्ह्याला आहे. मराठवाड्यातल्या इतर सगळ्या जिल्ह्याप्रमाणेच beed सुद्धा संतांचा जिल्हा, सज्जनांचा जिल्हा म्हणून एकेकाळी ओळखला जात होता. आज मात्र बीडचं नाव पूर्णपणे पुसून गेले चांगल्या चांगुलपणाच्या यादीमधून आणि गुंडांचा जिल्हा, गुंडगिरीचा जिल्हा, खुन्यांचा जिल्हा, हेराफेरी करणाऱ्या लोकांचा जिल्हा, ट्रका अडवून लुटणाऱ्या लोकांचा जिल्हा, अशा प्रकारची नवी आणि अत्यंत घातक ओळख या जिल्ह्याची होत चाललेली आहे. खरं तर हा सगळा प्रकार करणारा हा संपूर्ण जिल्हा नसतो किंवा जिल्ह्यातले सर्व जाती धर्माचे लोक नसतात किंवा एकही अशी जात नसते की सगळा असा प्रकार त्या जातीचेच लोक करतात असं नसतं, परंतु बहुतांश ज्यांना राजकीय आशीर्वाद आहेत, ज्यांना राजाश्रय आहे, ज्यांनी गुंडगिरीला जन्माला घातली, गुंडगिरी पोसली आणि आता गुंडगिरीची आता जी फळं बाहेर येत आहेत संतोष देशमुखच्या रूपाने, हे सगळे लोक beed जिल्ह्याचे गुन्हेगार लोक आहेत. किंवा beed जिल्ह्यामध्ये beed जिल्ह्याचे जे कोणी आका आहेत या सगळ्या प्रकरणाचे, हा आका आता लोकांच्या समोर आला पाहिजे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या आकाचा शोध घेतला पाहिजे. राजकारणात काम करणाऱ्या सर्वांनी beed जिल्ह्यातला हा दहशतवाद, beed जिल्ह्यातली ही गुंडगिरी खणून काढली पाहिजे. अन्यथा एक दिवस असा पडेल की संपूर्ण beed जिल्हा हा ओस पडून जाईल. beed जिल्ह्यामध्ये लोक राहणार नाहीत, व्यापारी व्यापार करणार नाहीत, उद्योजक तिकडे फिरकणार नाहीत, कर्मचारी चांगले त्या जिल्ह्यात येणार नाहीत. अनेक असं सांगितलं जातं महसूल डिपार्टमेंटमध्ये की कुठलाही तहसीलदार beed जिल्ह्यामध्ये जायला नको म्हणतो, कुठलाही पुरवठा अधिकारी beed जिल्ह्यामध्ये जायला नको म्हणतो, कुठलाही परिवहन अधिकारी beed जिल्ह्यामध्ये जायला नको म्हणतो. किंवा beed जिल्ह्याची जी कार्यालये असतात संपूर्ण विभागातली, ही कार्यालये सतत ओस पडलेली कार्यालये असतात. या कार्यालयातले कर्मचारी हे कार्यालयामध्ये बसून आपलं कामकाज करतच नाहीत. अगदी सकाळी यायचं आणि सही ठोकायची आणि निघून जायचं दिवसभर. अशा प्रकारची दादागिरी या beed जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यामध्ये आहे. आणि ही दादागिरी खणून काढल्यापेक्षा शिवाय beed जिल्ह्याला भविष्यामध्ये चांगले दिवस येण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. beed जिल्ह्याचा केशर काकू क्षीरसागरांचा राजकीय इतिहास हा अत्यंत चांगला इतिहास राहिलेला आहे की अल्पसंख्य समुदायातल्या, ओबीसी समुदायातल्या नेत्यांनी, केशर काकूंनी, त्यांच्या परिवाराने आणि त्यापूर्वीच्या मंडळींनी सगळ्यांनी की beed जिल्ह्याचं शांतता, सुव्यवस्था, सामाजिक ऐक्य हे सगळं जपलेलं होतं. पण हे आज पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी अतिशय प्रामाणिक भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. अजितदादा पवार किंवा एकनाथ शिंदे या नेत्यांनी अतिशय जबाबदारीनं beed जिल्ह्याकडे पाहण्याची नितांत आवश्यकता आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जर थोडं जरी दुर्लक्ष या सगळ्या प्रकाराकडे केला तर beed जिल्हा उद्ध्वस्त होईल, beed जिल्ह्यातल्या नागरिकांचं जगणं मुश्किल होईल, beed जिल्ह्यातल्या माता भगिनींचं आयुष्य आपण संकटात घालू अशी गंभीर परिस्थिती beed जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. बीडचा बिहार झाला असं सोपं म्हणून, असं एखाद्या सोपी ओळ म्हणून आपलं काम भागणार नाही, तर बिहारपेक्षा सुद्धा अत्यंत बत्तर हाल या जिल्ह्यातल्या नागरिकांच्या भविष्यामध्ये झालेले आपल्याला बघायला मिळतील.
12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेले वैद्यनाथ परळीचे आहेत किंवा परळीमध्ये वैद्यनाथांचं खूप मोठं मंदिर आहे आणि या मंदिरात दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यामधून हजारो भाविक भक्त येत असतात. आणि मग या भाविक भक्तांना लुटण्याची प्रक्रिया जर beed जिल्ह्यामध्ये सुरू झाली, या भाविक भक्तांच्या प्रॉपर्टीवर, संपत्तीवर, दागिन्यांच्यावर, पर्सवर जर हल्ले होऊ लागले तर या वैजनाथाच्या दर्शनाला देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक तरी कसे येतील, असाही एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. या गंभीर बाबेला गंभीरपणे राज्याच्या सरकारने घेणं आवश्यकच आहे. विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा या बाबतीत अत्यंत संयमानं राजकारण न करता अत्यंत गंभीर आणि महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणून सातत्याने राज्य शासनाकडे पाठपुरावा केला पाहिजे. खरं म्हणजे बीडच्या दोन व्यक्तीचं कौतुक करायला पाहिजे किंवा त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश अण्णा धस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार तिथले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे तरुण आमदार आहेत संदीप क्षीरसागर, या दोन मंडळींनी beed जिल्ह्यातल्या या दहशतवादाच्या विरोधामध्ये, या गुंडगिरीच्या विरोधामध्ये, या दादागिरीच्या विरोधामध्ये जोरदारपणे रणशिंग फुंकलेलं आहे. beed जिल्ह्यातल्या तमाम जनतेने या दोन्ही आमदारांच्या पाठीशी मजबूतीनं उभं राहिलं पाहिजे आणि सरकार पक्षाच्या लोकांच्या समोर सातत्याने या विषयावर न्याय मिळवून घेण्यासाठी मागणी सुद्धा रेटली पाहिजे. खरं म्हणजे beed जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं असेल की beed जिल्ह्यामध्ये परभणीमध्ये एक घटना घडली आणि अख्खं परभणीतले लोक रस्त्यावर आले, परंतु संतोष देशमुखांचा अशा प्रकारचा निर्घृण खून झाल्यानंतर सुद्धा beed जिल्ह्यातली जनता रस्त्यावर येत नाही. ती का येत नसावी, त्या जनतेच्या मनामध्ये कुठल्या प्रकारची दहशत आहे, हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. या सर्व मुद्द्याकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. आणि आज जे बीडचे मोठे व्यापारी स्थलांतराच्या विचारात आलेले आहेत आणि आपल्या व्यवसायासाठी मराठवाड्याच्या इतर भागामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रात इकडे तिकडे कुठे जाण्याच्या विचारात आहेत, हा त्यांचा विचार थांबला पाहिजे. जर त्यांच्या या विचाराला योग्य वेळी थांबवलं गेलं नाही तर भविष्यामध्ये beed जिल्हा, आज तर beed जिल्ह्याचे जवळपास 5 लाख लोक दरवर्षी ऊसतोड कामगार म्हणून जिल्ह्याच्या बाहेर जातात आणि बाकी उरले सुरले व्यापारी मंडळी ही जर अशी स्थलांतर करून बाहेर गेली तर beed जिल्हा ओस पडल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत गंभीर असल्या या प्रकरणावर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे, देशाच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा या प्रकरणाकडे लक्ष दिलं पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.